सरकार साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि सचिन देसाईजींचं जे काही थोडक्यात भाषण ऐकलं, त्याच्यामध्ये काही मुद्दे त्यांनी त्याच्यातून मांडलेले आहेत. इथे येत असताना मी जी माहिती थोडी घेत होतो, मला सांगितलं गेलं की इथे काही संभ्रम निर्माण करण्यात आलेला आहे, एक कन्फ्युजन आहे. तर आश्चर्य असं वाटतं की ज्या निवडणुकीचं नेतृत्व सन्मान्य राणेसाहेब करतात, तिथे कन्फ्युजनसाठी काही स्कोपच नसतो, काही संधीच नसते. तर आमच्याकडे सन्मान्य राणेसाहेबांनी सांगितलेला निर्णय, घेतलेला निर्णय हा आमच्यासाठी अंतिम असतो आणि तो निर्णय बदलण्याचा अधिकार आम्ही कोणालाच दिलेला नाही. आणि म्हणून इथे जे काही थोडी वळवळ सुरू आहे, इथे जी काय थोडी हिंमत दाखवण्याचा कार्यक्रम सुरू आहे, तो योग्य वेळी अगर बंद झाला नाही तर 9 तारखेनंतर 10 तारीख उजाडेल, हे काही लोकांनी लक्षात ठेवावं. म्हणून राणे साहेबांचा शब्द मानणारा कोणी असेल, राणे साहेबांचा शब्द न मानणारा कोणी असेल, त्यांना कोणालाच या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची हिंमत आम्ही तरी करायला देणार नाही.